Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
काय सांगणार प्रमोद भाऊ, तुम्ही आज आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत, काय मागण्या आहेत तुमच्या?
ठीक आहे, आम्ही पत्रकार आले जरा नंतर बोलतो.
श्री विश्वकर्मा पांचाळ सहाय्यक मंडळ, जळगाव जिल्हापेठ, आंबेडकर मार्केट शेजारी हे मंडळ एकोणीसशे चौसष्ट साली स्थापन झालं होतं. या मंडळाचे कार्यकारिणीचे जे वरिष्ठवर जे सतरा लोक आहेत, हे सतरा लोक आज मृत्युमुखी आहेत आणि वारले आहेत. तरी हे मंडळ माधव बापू मिस्त्री अध्यक्ष या नावाने धर्मदाय आयुक्तामध्ये नोंद केली आहे आणि यांच्याच नावावर हे मंडळ आजपर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत हे सुरू आहे. आणि याच्यामधला पुढचा विषय असा आहे की जे चाळीस वर्षापासून या मंडळाचे सचिव म्हणून स्वयंघोषित अध्यक्ष, सचिव आणि खजिनदार स्वयंघोषित यांनी स्वतःला घोषित केलेले अध्यक्ष म्हणतात, असे अध्यक्ष अरुण वामन जाधव, सचिव एम टी लुले आणि खजिनदार मनोहर रुले यांनी स्वतःला स्वयंघोषित अध्यक्ष करून हे जी मंडळं स्वतःच्या ताब्यात घेऊन या मंडळामध्ये आम्ही अध्यक्ष आहे आणि आमची घराणेशाही पद्धतीने चाळीस वर्षापासून यांनी घरातलेच लोक टाकलेले आहे मंडळामध्ये आणि बाहेरच्या इतरांना कोणालाही संधी ते लोक देत नाही. तर हे मंडळामध्ये जवळजवळ घरातलेच म्हटले तर स्वतः बाबा एम टी बाबा रुले, त्यांच्यानंतर त्यांचाच मुलाचा साला, त्यांच्यानंतर त्यांचा मोठा मुलगा, त्याच्यानंतर त्यांचा लहान मुलगा, त्याच्यानंतर त्यांचा भाचा आणि भाऊबंदकीतलेच लोक त्यांनी या मंडळामध्ये या मंडळामध्ये त्यांनी घरातलेच लोक पाच ते सात लोक त्यांनी या घरामधले मंडळामध्ये म्हणजे स्वतःहून टाकलेले आहे.
खाली करा.
तरी सतरा वर्षापासून नवीन अध्यक्षाची निवड झाली नाही आहे. सतरा वर्षापासून अरुण वामन जाधव हे एक स्वयंघोषित अध्यक्ष म्हणून स्वतः कारभार सांभाळ सांभाळत आहे आणि अरुण भाऊ जे अध्यक्ष आज रोजी जे आहेत त्यांना त्यांच्या शिक्षणाच्या अभावात ते कमी शिकल्यामुळे कुठले जे कामं असतील समाजाचे ते पुढे होऊ शकले नाही, त्याच्यामुळे समाजाचं खूप मोठं नुकसान होत आहे. तरी आता जे काही म्हटलं पुढचे जर विषय असतील तर या संबंधामध्ये जसं नगरपालिका ही बिल्डिंग आता जेव्हा बांधण्यात आली विश्वकर्मा पांचाळ सहाय्यक मंडळ बोर्डिंग, त्यावेळेस बिल्डिंगसाठी जे महानगरपालिका परमिशन लागत असते त्या परमिशनसाठी यांनी नगरपालिकेत कुठल्याही प्रकारचा अर्ज न करताना ही दुम दुमजली इमारत बांधली. त्याच्यानंतर नकाशे वगैरे जे लागतात परमिशनसाठी ते त्यांनी केले नाही. आजपर्यंत या बिल्डिंगसाठी जो जो नवीन अध्यक्षांचा चेंजेस रिपोर्ट लागतो हा दोन हजार चोवीसपर्यंत अद्यापही दोन हजार चोवीसपर्यंत त्यांनी कुठलाही चेंज रिपोर्ट न देताना स्वयंघोषित स्वतः बँकेचे व्यवहार खाते खोलून यांनी स्वतःहून स्वतःच्या नावाने पैसे काढले आहे, असा मला या पत्रकारच्या माध्यमातून सांगू इच्छितो. तसेच त्यांनी जे विषय असतील की जो सर्वसाधारण सभा सात जुलैला आम्ही लावली होती त्यामध्ये आम्हाला आम्हाला सांगण्यात आलं होतं की तुम्हाला हिशोब पण दाखवला जाईल आणि नवीन अध्यक्षाची कार्यकारिणीची निवड केली जाईल, पण सात जुलैला अध्यक्षाची निवड झाली नाही. सभेमध्ये तहकूब करण्यात आलं व गदारोळ झाला की यामुळे की जे सभा घटनेमध्ये एक रुपयाची जी नोंदणी केली होती सभासद नोंदणी, ही घटनेत एक रुपयाची नोंद असताना समाज बांधवांनी यांनी बाराशे रुपयाच्या पावत्या पाडल्या आणि बाराशे रुपयाच्या पावत्या घेऊन सांगितलं गेलं की तुम्ही जो बाराशे रुपये भरणार त्याला सभासद नोंदवला जाईल आणि त्याचा मतदानाचा अधिकार घेतला जाईल, पण सर्वसामान्यांना न्याय मिळेल का यामध्ये आम्ही तरतूद केली आणि त्यांनीच आम्हाला पीठासीन अधिकारी यांनी सांगितलं की अकरा रुपये घेऊन आपण येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये सर्वच्या समोर मिटिंग घेऊन नवीन अध्यक्षाची कार्यकारिणी करू. अद्यापही अडीच ते तीन महिने झाले, पण त्या जुलै सात जुलैच्या नंतर या लोकांनी कुठल्याही प्रकारची सर्व सा मीटिंग घेताना न घेताना कुठलंही काही नियोजन न करताना आज आम्हाला तीन महिन्यापासून चगवा चगाव करत आहेत आणि कुठपर्यंत यांची घराणेशाही चालणार आहे? आता तरी गरिबाला न्याय भेटेल का? इथं आता तरी हक्कानी आजपर्यंत जेवढे अध्यक्ष झाले सर्व हे पै घरातलेच झाले आणि पैसेवालेच झाले, पण गरिबाला कुठेतरी नवीन मंडळाला चान्स भेटेल का? युवा पिढीला कुठेतरी चान्स भेटेल का? आज जे मंडळ जे चालवत आहे हे सर्व जे आहे ते सर्व वयस्कर आहेत. आम्ही वयस्कर लोकांचा आदर सत्कार त्यांचा मान सन्मान करतो, पण त्यांची सध्याची परिस्थिती अशी की ते वयामानाने कुठं फिरू शकत नाही आणि कुठे आपला समाजाचं विकासाचं काम होऊ शकत नाही. तर आमची एकच रास्त मागणी होती की तुम्ही सर्वांना मिटिंग घेऊन सर्वांच्या मतीने युवा कार्यकारिणीच्या हातामध्ये या कारभार द्यावा आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही आमच्यासोबत राहा, पण अन्यथा हे आमचे कुठल्याही प्रकारची गोष्ट मनावर घेत नाही आहे. तसेच जो आम्हाला हिसाब देण्यात आला एकूण जवळजवळ तो हिसाबाचा विषय असेल तर त्याचं मी तुम्हाला सांगू शकतो की तो अठ्ठावीस लाख ब्याऐंशी अठ्ठावीस लाख ब्याऐंशी हजार दोनशे एक्क्याण्णव रुपयाचा एकूण टोटल रक्कम जमा झाली होती. पण या रकमेचा हिसाब जो आहे तो आम्हा समाज बांधवांना एकच पानावर दिला गेला, एकच पाना. आता ॲक्च्युली तो हिसाब जो आहे तो एकोणीस पानांच्या बंदवर तयार आहे, पण ज्या दिवशी सर्वसाधारण सभा मीटिंग झाली त्या दिवशी यांनी एकच पानावर तो हिसाब दाखवला. आणि विशेषतः याच्यामध्ये एक नोट करण्यासारखा विषय आहे की याच्यावर जे हिसाब दिला असे अध्यक्ष Arun Vaman Jadhav, secretary M T Lule आणि खजिनदार यांच्या कुठल्याही प्रकारच्या सह्या नाही, त्याच्यावर ऑडिटरच्या सह्या नाही, कुठल्याही धर्मदायकचे जे सही शिक्के नाही. मग हा मी अठ्ठावीस लाखाचा एवढा जो हिसाब आहे हा कसा ग्राह्य धरायचा? याला कोणी वाली आहे का नाही? आज आमच्या समाजाने तळमळ करून एक एक रुपया समाजाच्या बोर्डिंगसाठी दिला तर त्यांचा हिसाब देणं हे त्यांचं परम कर्तव्य आहे. पण आम्हाला जेव्हा विचारलं की तुम्ही सही का केली नाही, तर त्यांनी आम्हाला उत्तर देण्यास टाळाटाळ केलं. आमची रास्त मागणी हीच आहे की येणाऱ्या लवकरच त्यांनी लवकरच कार्यकारिणीची मंडळ घेऊन मीटिंग घेऊन नवीन अध्यक्षाची निवड करावी, नाही तर अन्यथा आमचं आमरण उपोषण आहे आणि याच्यापुढे सुरू राहील.
या.